आमच्या इकडून ते इंडस्ट्रीवाले, रहिवासी, ही सगळी डेलिगेशन आली, ती मीटिंग घेतली. मुख्यमंत्र्यांकडे, आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे एम एम आर डी एची माझी काही कामं बाकी होती हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये, तर तो हॉस्पिटलचा एक निर्णय झाला. एम एम आर डी एच्या कामाबद्दल निर्णय झाला. मी माझी कामं करण्याकरता जे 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 प्रश्न होते त्याच्याकरता मी आलेलो.
पाण्याचा प्रश्न सुटेल असा विश्वास तुम्हाला?
पाण्याचा प्रश्न ऑलरेडी हे पुढच्या स्कीम करता रिझर्व्ह पाणी ठेवणं, म्हणजे भविष्यामध्ये आम्ही आमदारकी लढू नाही लढू, आमच्या जागी कोण आमदार असतील तर त्यांच्याकरता पण डोक्याला ताप होऊ नये, तर भविष्याचं पाणी रिझर्व्ह करणं, ज्याच्याकरता आम्ही एकशे पासष्ट कोटी दहा वर्षापूर्वी भरलेलं आहे, तर ते रिझर्व्ह ठेवण्याकरता ते मी घेतलेलं, त्यामुळे ते पाणी रिझर्व्ह झालं.
राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही किंगमेकर ठरला होता, त्यावेळेस भाजपला मदत केली होती.
मी पुढच्या वेळी आणखीन आमदार वाढवण्याच्या विचारात आहे, म्हणजे माझं डिमांड जरा जास्त येईल.
तुमची तीन मतं यावेळी गेम चेंजर ठरतील का?
आमच्या तीन मताला नक्की महत्व आहे.
गेम चेंजर ठरतील म्हणजे ज्यांना
माझा एक रेकॉर्ड आहे का मी जिकडे असतो तो उमेदवार निवडून येतो.
सर सर महायुती की महाविकास आघाडी?
लेकिन मग यावेळी.
मी जिकडे असेल ते उमेदवार निवडून येणार.
अप्पा, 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 आपण लोकसभेला बघितलं, बरीच शाब्दिक चकमक झाली, तुमच्या विरोधामध्ये उमेदवार उभे केले, काही व्हायचं होतं, परंतु अशा अशा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे महत्व तुम्हाला प्राप्त होतं.
राजकारणामध्ये कायमचा शत्रू कोणीही नसतो आणि कायमचा मित्र कोणीही नसतो. माझे सगळ्यांशी वैयक्तिक संबंध चांगले आहेत, सर्व पक्षांशी. राजकारणामध्ये कधी आज मी आलेला ते माझ्या कामासंदर्भात, म्हणजे एमएसईबीचं असेल, पाण्याचं असेल किंवा आमचे काही जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्याकरता शिष्टमंडळ घेऊन आलेलो.
अप्पा, देवेंद्र फडणवीस यांनी तुमचं काम केलं याचा अर्थ तुम्ही फडणवीसांना अर्थात भाजपला
ऊर्जेचा ऊर्जेचा प्रश्न फार मोठा.
माझं सीएम साहेबांनी पण काम केलं, माझ्या अजितदादांनी पण काम केलं. माझं काम कोण नाही, सगळेच मला सहकार्य करतात. आज इलेक्शन आहे म्हणून कामं करणारा जे ह्याच्यातले नाही, ते मी हाऊसमध्ये बोललाय का दादा विरोधी पक्षात असताना काय, यस दादांनी दिलाय आम्हाला पैसे ते असताना.
तुमचा कल महायुतीकडे असं माना.
माझा कल माझ्या कामाचा आहे.